दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर झगमगाट, रोषणाई, खरेदी आणि उत्साहाचं वातावरण उभं राहतं. पण या रोषणाईच्या मागं अजून एक मोठं जग काम करत असतं, ते म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेचं. दरवर्षी दिवाळीच्या काळात आपल्या देशात हजारो कोटींची उलाढाल होते. गेल्या वर्षीचीच उदाहरणं घ्या ना, तब्बल 4.25 लाख कोटी रुपयांची अर्थचक्रात हालचाल झाली आणि या वर्षी म्हणजेच 2025 मध्ये हा आकडा 5 लाख कोटींचा टप्पा पार करेल असं स्पष्टपणे अंदाज वर्तवला जातोय. म्हणजेच दिवाळी हा फक्त सण नाहीये, तर भारतीय अर्थव्यवस्थेचा बूस्टर डोस आहे. दिवाळी म्हणजे केवळ उत्सव नाहीये, तर ती भावना आहे. संपूर्ण वर्षभर साठवलेला बोनस, बचत, मनातली आपल्यासाठी काहीतरी नवीन घ्यायची ही इच्छा, या सगळ्याचं एकत्रित रूप म्हणजे सणासुदीची खरेदी. Confederation of All India Traders CAIT च्या अहवालानुसार दिवाळीत होणाऱ्या खरेदीचा प्रवास अविश्वसनीय आहे. 2019 मध्ये फक्त 0.5 लाख कोटी आणि 2024 मध्ये तो आकडा 4.25 लाख कोटींवर पोहोचला. आता 2025 मध्ये या आकड्याचा 5 लाख कोटींचा विक्रमी टप्पा ओलांडला जाईल असा अंदाज आहे. या खर्चात सर्वाधिक पैसा जातो तो कपडे, इलेक्ट्रॉनिक्स, दागिने, वाहनं, घर सजावटीच्या वस्तू आणि मिठाई यासारख्या वस्तूंमध्ये. सण म्हणजे आनंद. अर्थशास्त्राच्या भाषेत सांगायचं तर दिवाळी ही भारताची पीक कन्झ्युम्पशन सीझन आहे. दिवाळीच्या काळात भारतीय उत्पादन आणि सेवा क्षेत्र दोन्हीही प्रचंड वेगाने काम करतात. ही प्रक्रिया दोन स्तरांवर घडते, थेट मागणी आणि अप्रत्यक्ष मागणी. थेट मागणी म्हणजे आपल्याला दिसतं ते बाजार, घराची रंगरंगोटी, नवीन फर्निचर, कपडे, दागिने, मोबाईल, टीव्ही आणि सजावटीच्या वस्तूंची खरेदी. पण खरी ताकद आहे अप्रत्यक्ष मागणीत. उदाहरणार्थ आपण एक शर्ट विकत घेतला किंवा एखादा ड्रेस घेतला तर तो शर्ट बनवण्यासाठी कापूस शेतकऱ्याने पिकवला, धागा मिलने तयार केला, कपड्यांचं उत्पादन उद्योगाने केलं, ट्रान्सपोर्टने ते बाजारात पोहोचवलं आणि दुकानदाराने आपल्याला ते विकलं. या संपूर्ण साखळीतील प्रत्येक व्यक्तीला या एका खरेदीतून फायदा मिळतो. दिवाळीच्या काळात ही संपूर्ण व्हॅल्यू चेन तेजीत असते. यामुळे उत्पादन, वाहतूक, वितरण आणि रिटेल सर्व क्षेत्रात रोजगार आणि उत्पन्न वाढतं. भारतीय अर्थव्यवस्थेची खरी ताकद ग्रामीण भागात आहे. दिवाळीच्या आधी खरीप पिकांची काढणी झालेली असते आणि जर पाऊस चांगला झाला असेल तर शेतकऱ्यांच्या हातात पैसा येतो. हाच पैसा थेट बाजारात येतो, सोनं, ट्रॅक्टर, दुचाकी, शेतीची साधनं आणि घरगुती उपकरणं खरेदीतून. अनेक FMCG आणि वाहन कंपन्यांच्या 30 ते 40% विक्रीचा वाटा हा फक्त ग्रामीण दिवाळी मार्केटमुळे असतो. हा कालावधी ग्रामीण भारतासाठी फक्त सण नाहीये, तर आर्थिक वर्षाचा हाय लिक्विडिटी सीझन असतो, ज्या काळात ग्रामीण बाजार शहरांइतकेच सक्रिय असतात. त्यामुळं दिवाळी हा केवळ शहरी सण नव्हे, तर ग्रामीण विकासाचाही मुख्य इंजिन ठरतो. आजच्या युगात ऑनलाईन खरेदी म्हणजेच दिवाळीचा नवा चेहरा आलाय. 2024 मध्ये दिवाळी सीझन मध्ये भारतातील ई कॉमर्स कंपन्यांनी तब्बल 1 लाख कोटी रुपयांहून अधिक महसूल कमावला होता.
अमेझॉनच्या ग्रेट indian festival आणि फ्लिपकार्टच्या बिग बिलियन डेज सारख्या सेल्समुळे लोकांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी केली. बाय now पे लेटर सारख्या योजनांमुळे लोकांचा खर्च करण्याचा आत्मविश्वास वाढला आणि डिजिटल पेमेंटने व्यवहार अधिकच सोपे आणि पारदर्शक केले. आज 57% ऑनलाईन शॉपर्स आणि 39% ऑफलाईन ग्राहक हे डिजिटल पेमेंटचा वापर करतात. याचा फायदा फक्त बँका किंवा कंपन्यांनाच नाही, तर संपूर्ण डिजिटल अर्थव्यवस्थेला होतोय. दिवाळी म्हणजे प्रवासाचाही सीझन. शहरात काम करणारे लाखो लोक या काळात गावी परततात. त्यामुळे रेल्वे, बसेस आणि विमान कंपन्या फुल क्षमतेने चालतात. देशांतर्गत पर्यटनात सुमारे 18% वाढ आणि आंतरराष्ट्रीय पर्यटनात 67% वाढ यावर्षी अपेक्षित आहे. याचा फायदा थेट हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि स्थानिक व्यवसायांना मिळतो. म्हणजेच दिवाळी हा एकाच वेळी अनेक उद्योगांना जिवंत ठेवणारा इकॉनॉमिक फेस्टिवल आहे. दिवाळी म्हणजे शुभारंभ, म्हणूनच शेअर मार्केटमध्ये मुहूर्त ट्रेडिंग नावाचं एक तासभराचं विशेष सेशन घेतलं जातं. गुंतवणूकदार या दिवशी नवी गुंतवणूक शुभ मानतात. यामुळे बाजारात सकारात्मकता येते, नवे गुंतवणूकदार जोडले जातात आणि अर्थव्यवस्थेच्या आत्मविश्वासात भर पडते. दिवाळी हा केवळ आनंदाचा सण नाहीये, तर तो अर्थकारण, भावनांचा आणि सामाजिक समतोलाचा संगम आहे. प्रत्येक छोट्या खरेदीमुळे केवळ व्यापारीच नव्हे, तर शेतकरी, कारागीर, ट्रान्सपोर्टर, डिझायनर आणि मजूर यांच्याही घरात दिवा पेटतो. आपल्या घरात लागणारा प्रत्येक दिवा म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेतील उजेडाचं प्रतीक आहे. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही दिवाळीत काही विकत घ्याल तेव्हा लक्षात ठेवा, तो खर्च नाही, ती तुमची अर्थव्यवस्थेतील गुंतवणूकच आहे. कारण सणाचा आनंद जितका तुमचा तितकाच तो या देशाच्या प्रत्येक नागरिकाचा आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.